आपल्याकडे साहित्यिकांचे भाषाविषयक अनेक किस्से प्रसिद्ध आहेत. त्यातला हा एक मस्त किस्सा. एकदा ना. सी. फडके अत्र्यांना म्हणाले, वाक्यामध्ये स्वल्पविरामाचा नक्की उपयोग काय? अत्रे म्हणाले, योग्य वेळ आली की मी तुम्हाला ते सांगेन. त्यानंतर लवकरच अत्रे फडक्यांच्या पत्नीला भेटले होते. त्यावेळेला त्यांना ते म्हणाले, मी तुझा नवरा, तू माझी बायको, आपण सिनेमाला जाऊया. ही गोष्ट फडक्यांच्या कानावर आली. त्यांनी अत्र्यांना त्याबाबत लगेच खुलासा मागितला आणि त्यावर अत्र्यांनी जे स्पष्टीकरण दिलं ते असं. ते म्हणाले, अहो मी असं नाही म्हणालो की मी तुझा नवरा, तू माझी बायको, आपण सिनेमाला जाऊ. मी म्हणालो मी तुझा नवरा, तू माझी बायको, आपण सिनेमाला जाऊया. तर हे आहे स्वल्पविरामाचं म्हणजे कॉमाचं वाक्यामधलं महत्व. वाक्याचा अर्थ दाखवायला विरामचिन्ह खरंच खूप उपयोगी ठरतात, नाही का? म्हणजे आता बघा, चहा संपला आणि चहा संपला म्हणजे एका ठिकाणी फुल स्टॉप आहे, पूर्णविराम, म्हणजे माहिती मिळते की चहा संपला, आणि दुसऱ्या ठिकाणी प्रश्नचिन्ह, क्वेश्चन मार्क, चहा संपला. पण तुम्हाला माहिती आहे का, मराठीत 19व्या शतकापर्यंत विरामचिन्हच नव्हती. मराठी भाषेत पहिल्यांदा विरामचिन्हांचा वापर कोणी केलाय माहिती? मेजर थॉमस कॅन्डी यांनी मराठीत विरामचिन्ह वापरायला सुरुवात केली. त्यासाठी विरामचिन्हांची परिभाषा हे पुस्तकही त्यांनी लिहिलं. 17 पानांचं छोटंसं पुस्तक आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहिली आहे, त्यामुळे ते नक्की वाचा. याआधी सहसा मराठी मोडी लिपीत लिहिली जायची, त्या लिपीमध्ये विरामचिन्ह नव्हती. अहो इतकंच काय, संस्कृतमध्ये सुद्धा दंड म्हणजे पूर्ण विरामाची उभी रेघ सोडली तर दुसरी विरामचिन्ह नाहीच. मेजर कॅन्डी यांनी आपल्या आयुष्याची जवळजवळ 50 वर्ष महाराष्ट्रात घालवली आणि मराठी भाषेची अनेक प्रकारे सेवा केली. म्हणजे विरामचिन्ह तर दिलीच, ते पुण्याच्या प्रसिद्ध डेक्कन कॉलेजचे पहिले प्रिन्सिपल होते. अनेक क्रमिक पुस्तकं म्हणजे टेक्स्ट बुक्स त्यांनी लिहिली. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इंग्रजी ते मराठी हा कोश लिहिण्याचं प्रचंड मोठं काम त्यांनी पूर्ण केलं. आता या कोशाचा उल्लेख केल्यावर दोन नावं एकत्रच घ्यायला हवी. मॉल्सवर्थ आणि कॅन्डी यांनी तयार केलेला हा कोश इंग्रजी आणि मराठी भाषा शिकणाऱ्यांसाठी आजही उपयुक्त आहे. आज आपल्याला कल्पनाही नाही की या दोघांनी मराठी भाषेसाठी किती कष्ट घेतलेत.
मराठी भाषेचे मराठी ते इंग्रजी म्हणजे मराठी इंटू इंग्रजी, मराठी इंटू मराठी आणि इंग्रजी इंटू मराठी असे कोश तयार झाले ते या दोघांमुळे. कल्पना करा, इंग्लंडमधून आलेली ही तरुण मुलं, त्यांच्यासाठी मराठी भाषा, आपली संस्कृती सगळं नवीन, पण ते या मातीत मिसळले, इतक्या लोकांमध्ये मिसळले आणि इतके की मॉल्सवर्थचा उल्लेख मोरेश्वर शास्त्री असा होऊ लागला. त्यांनी पहिली छोटी डिक्शनरी बनवली, तीच 25,000 शब्दांची होती. महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणच्या विद्वानांना एकत्र आणून त्यांनी हे काम केलं. आणि शब्द कसे निवडले याविषयी ते स्वतःच काय सांगतात बघा. We employed native scholars in several quarters of the Maratha territory to collect words, phrases and proverbs. We obtained, after all rejection under the heads of repetition, corruption, unsuitableness, above 25,000 words. We investigated the grammatical designation, the derivation, the orthography, the gender, the meanings, primitive and figurative, the applications, regular and popular, the currency, whether general or local. The points settled were written down instantly in Marathi and English. इंग्रजी ते मराठी म्हणजे इंग्रजी इंटू मराठी डिक्शनरीचं काम अधिकच अवघड होतं. तुम्हाला एक एंट्री सांगते बघा, तुम्हाला लक्षात येईल मी काय म्हणते. आपण एक शब्द घेऊया, एबल, ABLE. Able हा शब्द जर पॉवरफुल या अर्थाने वापरायचा असेल तर शक्तिमान, सामर्थ्यवान, समर्थ, बलवान. मेंटली म्हणजेच क्लेवर किंवा स्किलफुल म्हणून वापरायचा असेल तर समर्थ, दक्ष, पटू, कुशल. Of adequate quality, having the power असं म्हणायचं असेल, म्हणजे इटेबल सारखा शब्द असेल तर खायचा आंबा, पिण्याचे पाणी असं चा किंवा चे जोडून रूप बनवता येतं. किंवा खायला योग्य, खाण्याजोगा, खाण्याजोगता असेही म्हणता येईल. किंवा संस्कृतचा आधार घेऊन दानयोग्य, भक्षणोपयुक्त, लेखनोचित, पूजनार्ह असंही शब्द बनतील. म्हणजे एबल सारख्या पिटुकल्या शब्दाची ही एंट्री आहे आणि तीही संपली नाही, सव्वा पान आहे ती. आणि असे हजारो शब्द त्यांनी गोळा केले. म्हणजे बघा, स्त्रीलिंगी शब्दामध्ये वेगळीच मजा होती. म्हणजे इंग्लिशमध्ये पोएट, पोएटिस, ऍक्टर्स, ऍक्ट्रेस होतं, ठीक आहे, पण सिंगर, फार्मर यांचं काय करणार? मराठीत तर गवई, गवईण, माळी, माळीण, शेतकरी, शेतकरीण अशी रूपं होतात. अहो पण काही ठिकाणी इंग्लिशमध्ये शॉप वुमन अशीही रूपं आहेत. आता याचं मराठीत काय करायचं? इंग्रजी ते मराठी कोश करताना मॉल्सवर्थ खूप आजारी पडला आणि इंग्लंडला परत गेला. खरं तर मॉल्सवर्थ हा कॅन्डीचा वरिष्ठ, त्याच्याबरोबर सहाय्यक म्हणून कॅन्डीने शब्दकोशाचं काम सुरू केलं. आणि मॉल्सवर्थ गेल्यानंतर मग हे काम मेजर कॅन्डी यांनी पूर्ण केलं आणि तो शब्दकोश तयार झाला 60,000 शब्दांचा.
मराठी भाषेसाठी हे योगदान इनक्रेडिबल आहे ना? अतुलनीय हा मराठी शब्द माहीत असूनही आम्ही शीर्षकात इंग्रजी शब्द वापरलाय. खूप जणांनी प्रश्न विचारला म्हणून थोडासा खुलासा करते. आपल्या सगळ्यांचे लाडके वि वा शिरवाडकर म्हणाले होते, प्रश्न हा इंग्रजीचा द्वेष असा नसून आपल्या मराठीचं, मातृभाषेचं संवर्धन हा आहे. आणि जर संवर्धन करायचं असेल तर भाषा वाढायला हवी आणि ती वाढायची असेल तर ती वापरायला हवी. मग आपल्या नव्या पिढीपर्यंत हा विचार पोहोचवायचा असेल तर त्यांना जवळची वाटेल, त्यांना आवडेल, त्यांना सोपं वाटेल अशा भाषेत जर आपण त्यांना हे सांगितलं तर काय हरकत आहे. आणि खरं सांगायचं तर थोडा एक तांत्रिक विषयही आहे की यूट्यूबवर कुठला शब्द आकर्षित करेल तरुण पिढीला हेही पाहावं लागतं. आणि त्याही पलीकडे जाऊन मराठीची माहिती, महती आणि श्रीमंती इतर भाषिकांनाही कळू दे आणि म्हणून त्यासाठी कदाचित काही भाग आम्ही इंग्रजीमधूनही सादर करू. आणि म्हणूनच इनक्रेडिबल आणि मराठी या इंग्रजी आणि मराठी दोन भाषांचा मिलाफ आम्ही या शीर्षकामध्ये केलेला आहे. आपल्या तरुण पिढीला आपल्या भाषेचा इतिहास कळू दे. तिला घडवायला मॉल्सवर्थ आणि कँडीसारखी परकीय माणसंही झटली हे सुद्धा त्यांना कळू दे. आणि आज मराठी इनक्रेडिबल का आहे याचं कुतूहल जागं होऊ दे. मग उद्या हीच नवीन पिढी अतुलनीय मराठीसाठी झटतील याची आपण खात्री बाळगूया. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आम्हाला कमेंट्समध्ये. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नव्या गोष्टीसह. पण हां, त्याआधी यूट्यूबवर मधुरा वेलणकर साटम हा माझा चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अर्थात बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.